तुम्हाला? काहीतरी विचारायचंय. शेतकरी फार्म, शेतकरी लोक या लवकर. कोणी आल्यानंतर विचारते लाईव्ह मध्ये. आले. हाय, कशा आहात? मस्त ना? नवीन आहात का? मराठीमध्ये मेसेज करा. काय नाही हो, बसले. एक विचारायचंय मला. हो, हे पपई घेऊन आले मी गावानं, म्हणलं कच्ची पपई आणली, मिठाई बनवायची होते ह्याची किंवा चटणी बनवायची होते. तर ही थोडी थोडी अशी पिवळी व्हायला लागली. मग ही पिकेल की बनवू ह्याची भाजी, हे विचारायचं होतं. शेतकरी कोण आहेत? कोण कोण शेतकरी आहे माझ्या लाईव्हला? आता लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. हे पिकेल का भाजी बनवू याची? पिकली तरी मला छान वाटेल. भाजी एवढं कोणी खात नाही आमच्याकडे. मिठाई बनवलं तर खातात हिरव्या पपईची. पिकेल, अच्छा पिकेल ही पपई, पण एकदम हिरवी होते ही, थोडी थोडी पिवळी झाली आता. एकदम अशी होते बघा. पिकली तर चांगलंच आहे. ओके, मग नाही बनवत काही, पिकलेलीच खाऊया. दी पपई आमची गावची शेतातली. खराब होऊ नये, पिकाय पाहिजे. मला गावच्या वस्तू आवडतात खूप शेतातले, म्हणून घेऊन आले. एकच आणली, भरपूर होते पपया. आणि आमच्याकडे काय करतात, भाव आणि वडील आहेत ना, शेतामध्ये सेंद्रिय खतच घालतात. शेणखतावरतीच असते ते. व्हिडिओ टाकलेत बघा आजूबाजूचे. नाही जेवले, आता मुलगा येईल म्हणून थांबले. तो आला की जेवायचं असं. लाईक डन करा. लाईक कोणीच डन करत नाही.
पपईबद्दलचं विचारायचं होतं म्हणून लाईव्ह गेले मी. आले. पाणी पण आला तर चला पाणी भरायचं. आता मुलगा येईल. मुलगा आला की जेवायचं. तुम्ही जेवलात का? हो, जेवलो. अच्छा. माझे व्हिडिओ बघता का? चांगले वाटतात का? 50-60 लोक असतात पण लाईकच करत नाही ते. नुसते सातमध्ये असतात. हो, खूप छान आहेत की कसे आहेत? लाईक डन करा, लाईक लाईक. नवीन असाल तर दोन वेळा स्क्रीनला टच केलं की लाईक होतं. ओके. पाणी आत्ताशी आले आमच्याकडे. Thank you like केल्याबद्दल. बघा, तुम्ही केलेलं लगेच दिसतं की नाही मला. एक लाईक मिळाले. बाकीचे चार पाच जण आहेत पण लाईक करत नाही ते. पैसे नाहीत लागत हो लाईक करायला. का असे करता? मी पुढे गेली तर पाठवून तुम्हाला पण लाईक करत जाईल ना. मला कोणी कोणी लाईक केलं ते बघून. चॅनल तुमचा असेल तर. लाईक सबस्क्राईब वाढले पाहिजेत ना. तुम्हीच सपोर्ट करणार ना मला, मग मी तुम्हाला करेल पुढे गेली तर. हो की नाही? आपापल्या जे काय काय कोणाकडे कला आहे ते दाखवायचा चान्स आहे ना तुम्हाला ह्याच्यावरती, यूट्यूबवरती, इन्स्टावरती. काय वाईट काय करत नाही ना. कला दाखवायची दाखवतो. माझ्यात ही बोलण्याची कला आहे, तुमच्याकडे कुठली कला असेल, कोणाकडे रडायची कला वेगळी असेल, कोणाकडे हसायची कला असेल, कोणाकडे काय अजून वेगळ्या वेगळ्या कला असतील. लाईक करा लाईक.
प्रश्न केला तर उत्तर मिळेल. प्रश्न करा तरी. लग्नामध्ये 15 दिवस आम्ही नुसतं बिझी होतो. पळापळी पळापळी नुसती. लग्नाच्या दिवशीची लाईव्ह घेतली होती मी लग्नाच्या दिवशी, पण मी डिलीट मारली. चला, कोणीच नाहीये. पिकेल बोललेत हे. पपई तर ठेवते. पपई स्पेशल लाईव्ह. बाय.